नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता ईश्वरीने लावण्याला कसं फसवले असते. कारण लावण्याला वाटते की मी आता अनेक कारस्थानं करून ह्या मुलीला ऑफिसच्या बाहेर आणि अर्णवच्या आयुष्यातून नक्की काढेल. परंतु लावण्याला हे माहिती नसतं, कारण शेरा सव्वाशेर बनून ईश्वरी ही इंदोरी स्टाईलने मात्र तिला हिसका दाखवून चांगला धडा शिकवते. कारण आता लावण्याला असं वाटत असतं की आपण अर्णवची आईची ती मशीन मात्र अगदी तिकडे व्यवस्थित ठेवून दिली आणि हे मात्र सर्व काही आता ईश्वरीवर येईल. परंतु आता लावण्याला हे माहिती नसतं की ईश्वरीने सुद्धा ऑफिसमध्ये येऊन खूप मोठा धमाका केलेला असतो. कारण जेव्हा व्यायाम मात्र ही लावण्याशी फोनवर बोलत असते तर ईश्वरीने ते ऐकलेलं असतं आणि आता ते ऐकल्यानंतर अर्णवच्या आईची मशीन कुठे ठेवलेली आहे हे मात्र आता ईश्वरीला माहिती झालेले असते. म्हणून ईश्वरी आता एक प्लॅन करते आणि त्या मशीनजवळ जाऊन त्या मशीनमध्ये नक्की काय असा फॉल्ट आहे तो फॉल्ट शोधते आणि त्या मशीनचा जो काही पार्ट आहे तर तो आपल्या जवळकर काकांच्या मदतीने तो पार्टसुद्धा तयार करून घेते आणि शेवटी अर्णवच्या आईची मशीन ह्या सात्विकाच्या म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी सुरू झालेली असते. सर्वांना आता खूप एक आनंद होतो आणि आता जेव्हा अर्णवने ह्या ईश्वरीला पी ए म्हणून ठेवलेलं असतं आणि नंतर जेव्हा ईश्वरीकडून चूक झाली म्हणून तो ईश्वरीला काढून टाकतो तेव्हा मात्र आता सर्वांसमोर त्याने ईश्वरीला पी ए म्हणून आता स्वीकारलेलं असतं आणि आता सर्वांसमोर तो तिला थँक्यूसुद्धा म्हणलेला असतो. जो आनंद आता अगदी अर्णवला झालेला असतो आणि ईश्वरीला सुद्धा झालेला असतो तो आनंद आता आजी आणि अंजली या दोघींना सुद्धा होतो. कारण आई लहानपणापासून ह्या मशीनवर कपडे शिवायची आणि ही मशीन जेव्हा काकांनी जबरदस्तीने घर आणि आईंनी सुद्धा फाशी घेतली होती ते पण काकांच्या जबरदस्तीने आता ही मशीन हे घर सर्व काही हिसकावून घेतले गेले होते आणि अर्णवने पुन्हा ते सर्व मिळवलं होतं. आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करून आईची शेवटची आठवण आपल्या ऑफिसमध्ये कॅबिनमध्ये तिने त्याने ही मशीन आणून ठेवली होती. परंतु आता मात्र ही मशीन आता दुरुस्त कोण करेल, कारण तिचा एक पार्ट गेलेला होता आणि ती मशीन अजूनपर्यंत सुरू झालेली नव्हती. परंतु आता ईश्वरीने मात्र ती मशीन जवळकर काकांच्या मदतीने करून व्यवस्थित करून घेतलेली असते. अंजलीला सुद्धा खूप आनंद होतो. तेव्हा आता सर्वांना एक प्रकारचा आनंद झालेला असतो. त्यानंतर आता व्यवस्थित उद्घाटन झाल्यानंतर आता मात्र अर्णवची इंटरव्ह्यू असते. कारण आता हे जे काही सात्विक फॅशनचा हा वर्धापन दिन आहे तर तो साजरा झाल्यानंतर अर्णवची खूप मोठी एक इंटरव्ह्यू होणार असते आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आता अर्णव आता ह्या सर्वाचं श्रेय कुणाला देणार असतो तर ते आपल्या ईश्वरीला.
कारण इंदोरी जी काही फ्रॉम इंदोरची ईश्वरी आहे, ईश्वरी देसाई, तर ती मात्र आता अर्णवला अगोदर अगदी जवळसुद्धा नकोसी वाटत असते. परंतु आता ईश्वरी खरंच खूप हुशार असते आणि तिच्यामध्ये इतके गुणसुद्धा खूप छान असतात. ईश्वरी आपल्या गुणांनी आणि आपल्या इंदोरी स्टाईलने मात्र सर्वांना आपलंसं करून घेते. आणि लावण्याला आता ईश्वरीने एक शेवटची धमकी दिलेली असते, कारण तुम्ही कितीही पापाचा घडा तुमचा भरत जरी आला, कारण तुम्ही जेव्हा आपल्या हाताची मूठ आहे तर ते एकेका बोटाने जेव्हा पूर्ण करताल तेव्हा ती मूठ पूर्ण होईल, तेव्हा मात्र आता तुमच्या पापाचा घडा भरला जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर आता लावण्याला असं वाटतं की ही मुलगी आपल्याशी इतकं बोलते आणि आज मात्र तिने सर्वांसमोर आज आपली जे काही प्लॅन आहे तर तो प्लॅन मात्र आपल्यावर उलटवला. आणि अर्णवच्या तर आता इतकी ती जवळ गेलेली आहे, तर ईश्वरीच्या मनात आता अर्णवविषयी खरंच एक प्रेम निर्माण होतं. कारण ईश्वरी जेव्हा घरी येते तेव्हा खूप खुश असते. आजी आणि ईश्वरी सर्वांनी आता तोंड भरून असं ईश्वरीचं कौतुक केलेलं असतं. ईश्वरीचा आनंद गगनात मावेनासा होतो. आणि जेव्हा आता ती सर्व काही आता ते कार्यक्रम आटोपल्यानंतर घरी येते, अर्णवने तिला आता त्या मशीनचे जे काही हक्क आहे तर ती मशीन फक्त ईश्वरी देसाई तुम्ही चालवायची, यापुढे आता आईनंतर त्या मशीनवर काम करण्यासाठी तुमचा हक्क असेल आणि माझे पी ए म्हणून जे काही काम तुम्हाला करायचं असेल तर कायम तुम्ही माझ्या पी ए म्हणून काम करत राहायचे. इंटरव्ह्यूची तयारी झालीच पाहिजे आणि आता ह्या इंटरव्ह्यूमध्ये अर्णव सर आपल्याविषयी सांगणार आहे म्हणून ईश्वरीला खूपच आनंद होतो. जेव्हा आता ईश्वरी घरी येते आणि नम्रताला याबद्दल सर्व काही सांगते, त्या अगोदर ती जवळकर काकांचे आभार मानते आणि जवळकर काकांना म्हणतात की आज तुमच्यामुळे खरंच खूप काही अगदी आनंदीही आनंद झाला, कारण जे काही अर्णव सर आहे तर ते कायम असे रागीट स्वभावाचे राहायचे, परंतु आज मात्र त्यांच्या चेहऱ्यावर मला एक असं वेगळं भावनिक झालेलं चित्र त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं. आत्तापर्यंत कधीही त्यांच्या चेहऱ्यावर त्या भावना, त्या दुःखाच्या आणि आपल्या आईविषयी प्रेम असणाऱ्या आठवणींच्या भावना मी कधीही बघितल्या नव्हत्या. आणि आज मात्र अर्णव सरांमधील एक वेगळाच अर्णव राजशिर्के मला पाहायला मिळाला. म्हणून खरंच मला आज अर्णव सरांबद्दल इतकं छान वाटतं आणि सर्वांसमोर त्यांनी अगदी मा त्यांच्या डोळ्यातील पाणीसुद्धा माझ्या हातावर पडलं. एक अर्णव राजशिर्के अगदी ते रागीट राजवश राजशिर्के तो खडूस मला वाटतच नव्हता, परंतु खरंच अगं नम्रता ताई, अर्णव सरांच्या चेहऱ्यावर जे भाव मला दिसलेत ना ते खरंच एका आईसाठी आपल्या मुलाच्या मनामध्ये काय अशी प्रतिक्रिया असते खरंच त्यांना आपल्या आईविषयी खूप प्रेम होतं आणि त्यांनी जे काही सांगितलं अंजली ताईने ते सर्व काही मला आठवते, कारण अर्णव सरांनीसुद्धा खूप काही भोगलेलं आहे आणि आपल्या आईचं स्वप्न, त्यांच्या आईचं नाव सात्विका होतं आणि त्यावरून त्यांनी त्यांच्या कंपनीचं नावसुद्धा सात्विक फॅशन ठेवलं आणि त्यात म्हणजे त्यांच्या आई शिवणकाम करायच्या आणि आज ती मशीन मी सुरू केले. खरंच आज मला इतका आनंद झाला, कारण जे काही राजशिर्के कुटुंब आहे तर त्यांच्यातील एक लपलेली दुःखाची भावना मला कळली आणि त्यांना मी जो आनंद दिला तो गगनात मावेनासा होतो. ईश्वरी आता जेव्हा हे घरी आल्यानंतर सांगते तर राकेश आता तेथे चहा घेत असतो. राकेश जेव्हा हे ऐकतो तेव्हा मात्र आता राकेशला असं वाटतं की नक्की ही ईश्वरी अर्णवच्या आणखीनच जवळ जाते. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा असं म्हणून जाते की तो खडूस आहे ना भडकूचंद, अगं ताई तो तर खरंच मला आवडायला लागला. तेव्हा मात्र राकेशला इतका त्याचा जळफळाट होतो. त्याच्या हातामध्ये चहा पित असताना तो कप असतो आणि शेवटी तो कपच हातामध्ये फोडतो. ईश्वरी आणि नम्रता आता दोघीही धक्क्यानेच बघत असतात, नक्की राकेशचं काय चाललं असेल. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या दिवशी ईश्वरी म्हणत असते की हे बघा राकेश सर, अहो काल जेव्हा मी अर्णव सरांबद्दल सांगत होते तेव्हा मात्र तुम्हाला काय झाले होते आणि तुमच्या हातातून तो कप फुटलाच कसा? तेव्हा आता राकेश मनात अगदी खूप रागवलेला असतो. तो म्हणतो की आता ही जी काही माझी इंदोरी जिलेबी आहे काही झालं तरी तिला आता पटवावं लागेलच, नाहीतर तो अर्णव राजशिर्के आहे ना तर ही मात्र त्याच्या आणखीनच जवळ जाईल आणि मला मात्र आता वाट बघावी लागेल. नाही असं व्हायला नको, कारण हिच्यासाठी आत्तापर्यंत मी इतकं सहन केलं, इतका त्रास खाल्ला, मग आता काहीतरी मला करावंच लागेल. म्हणून तो आता काहीतरी प्लॅन करण्याच्या मागे लागतो. पण त्या अगोदर मात्र त्याला शलाका कुठे आहे आणि त्या शलाकाबद्दल सर्व काही आता माहिती तर मिळालेली असते, परंतु आता अर्णव जेव्हा इकडे इंटरव्ह्यूसाठी सर्व तयारी करतो आणि त्याची सर्व तयारी त्याने ईश्वरी देसाई यांना करण्यासाठी सांगितलेली असते, तेव्हा आता सर्वजण अर्णवची मुलाखत घेण्यासाठी, त्याची इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेले असतात. आणि त्यात म्हणजे आता अर्णव आता इतकी छान आता ईश्वरीची तेथे सर्व श्रेय तो ईश्वरीला देतो आणि आता माझ्या आईचं जे स्वप्न, जे आईची आठवण होते, ती जी काही मशीन आत्तापर्यंत सुरू केलेली नव्हती, ती मशीन दुरुस्त केलेली नव्हती, कितीही प्रयत्न करून ती मशीन सुरू होत नव्हती आणि आज मात्र ह्या ईश्वरी देसाई आहे त्यांनी माझ्या आईचं जे काही शेवटची आठवण आहे तर ती शेवटची आठवण म्हणजे आज आमचा इतका वर्धापनाचा हा दिवस आहे तो इतका आनंदात गेला. कारण आत्तापर्यंत कंपनीच्या ओपनिंगच्या दिवशी इतका आनंद आम्हाला कधीच झालेला नव्हता, परंतु आज मात्र तो आनंद आमचा गगनात मावेनासा आहे.
आणि आज आमच्या आईची मशीन या सात्विका फॅशन कंपनीमध्ये आता जोमाने सुरू झालेली आहे. आईची आठवण अगदी कार्यरत करत आहे आणि आईच्या मशीनच्या हाताने मात्र आता नवीन नवीन कपडेसुद्धा शिवले जाणार आहे. सर्व श्रेय मात्र जेव्हा तो आता ईश्वरीला देतो तेव्हा मात्र आता ईश्वरीला अगदी वेगळाच आनंद होत असतो आणि आता मात्र ईश्वरी अर्णवच्या प्रेमामध्ये पडते. आणि त्याच वेळेस मात्र ईश्वरी अर्णवच्या प्रेमामध्ये पडल्यानंतर इकडे आता नम्रता तर ते ओळखते, परंतु नम्रताला सुद्धा आता आकाशचा फोन यायला सुरुवात होते. आकाश नम्रताला म्हणत असतो की नम्रता अगं तू एक दिवस घरी ये ना ईश्वरीबरोबर, आणि हे बघ अगं आजी आणि अंजलीताई तुझी खरंच खूप आठवण काढतात, तू ईश्वरीबरोबर ये ना. तेव्हा आता नम्रता विचार करते की आकाशकर माझी इतकी काळजी का घेत असतील, आणि खरंच काल तर ते मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा ने म्हणजे नेतो, तुझ्यासाठी लगेच औषध घेऊन येतो, किती प्रेमाने ते हे सर्व म्हणतात. खरंच मला काहीतरी आकाश सरांच्या मनामध्ये वेगळंच प्रेम दिसते. नम्रतासुद्धा आता आकाशमध्ये अगदी आकाशचा स्वभावसुद्धा तिला आवडायला सुरुवात झालेली असते, कारण आकाश आपल्यावर किती प्रेम करतोय हे नम्रताने ओळखलेलं असतं. आणि नम्रताने ओळखल्यानंतर मात्र आता तिला आनंद होतो, तीसुद्धा आता आकाशच्या प्रेमामध्ये पडलेली असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी सारखं आता जे काही ऑफिसमध्ये घडलेलं आहे ते बद्दल आठवते आणि अर्णवने सर्वांसमोर इंटरव्ह्यू देऊन मात्र ईश्वरी देसाई यांना सर्व आजच्या ह्या वर्धापनाचे श्रेय दिलेले आहे. म्हणून तो ईश्वरीला एक छान असं गिफ्ट देण्याचे ठरवतो आणि ईश्वरीचं जे काही गिफ्ट आहे तर ते गिफ्ट बघून मात्र ईश्वरीला खूप असा आनंद झालेला असतो. ईश्वरी आता इतकी खुश असते की काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. त्यानंतर आता अंजली आणि आजी घरी आलेले असतात आणि आता ह्या दोघीसुद्धा ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात. आजी म्हणते की बघ ना अगं आज मात्र आपला अर्णव किती खुश होता. अंजलीसुद्धा म्हणते की हो ना आजी, चिंटूचा चेहरा आज जो काही मी त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला ना तो आनंद खरंच आत्तापर्यंत कधीही त्याच्या चेहऱ्यावर मी असा बघितला नव्हता. आईविषयी त्याला खूप प्रेम तर होते, परंतु आईची जी काही शेवटची आठवण आहे तर तीसुद्धा खरंच आज ईश्वरीमुळे जागी झाली आणि आपल्या आईच्या जीवाला आज खरंच किती मोठं असं शांतता मिळाली असेल. आणि आता काही झाले तरी मात्र आता ही मशीन ईश्वरीचाच हक्क त्यावर असेल. ईश्वरी खरंच किती हुशार आहे आणि जर ती आपल्या घरामध्ये सून म्हणून आली तर मात्र अर्णवच्या आयुष्यामध्ये किती आनंद होईल. तेव्हा आता वल्लरी हे सर्व ऐकते. वल्लरीचा आणखीनच जळफळाट होतो. वल्लरी म्हणत असते की आता मात्र लावण्याला फोन करायला हवा आणि लावण्याने तर मशीन ही लपवली होती, मग असं का झालं असेल. तेव्हा आता इकडे लावण्य तर इतकी भडकलेली असते, तिला आता काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते.
म्हणून मात्र ईश्वरीने आता जर आपलं अर्णव सरांना हे सर्व सांगितले तर मात्र अवघड होईल आणि आता त्यासाठी आपल्याला त्या ईश्वरीच्याशी अगदी गोड बोलावं लागेल आणि जर अर्णव ए आरला तिने हे सर्व सांगितले तर मात्र अवघड होईल. नक्की मी काय करू असा मात्र लावण्य विचार करत असते. लावण्याला आता व्यवस्थित झोपसुद्धा लागत नाही. ती सारखा तोच विचार करत असते की नक्की काय करू मी, कारण आता ह्या ईश्वरी देसाई ह्या फालतू मुलीने तर आपल्याला पकडले आणि आता मात्र आपली काही गय नाही. त्यामुळे असं काहीतरी मला नाटक आणखीन करावे लागेल आणि त्या ईश्वरी देसाईशी गोड बोलण्याचं नाटक करून मला मात्र आता ए आरच्या लगेच अगदी जवळ जावं लागेल आणि ए आरला माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे हे लवकरच सांगावे लागेल, नाहीतर ए आर मात्र त्या ईश्वरी देसाईच्या प्रेमात पडेल. कारण ती मुलगी आता अर्णवच्या खूपच जवळ येते आणि तिला मात्र लांब करावंच लागेल. तेव्हा मात्र आता इकडे आजी आणि अंजली या दोघींनी तर पूर्ण तयारी केलेली असते आणि आता मात्र अर्णव इतका खुश आहे, अर्णव ईश्वरीमुळे खुश आहे हे मात्र आता अंजली आणि आजी या दोघी तर ओळखतात. म्हणून त्या आता अंजली आणि आजी ह्या दोघी ईश्वरीचा मनात नेमकं काय आहे हे आता त्या माहिती करून घेणार असतात. ईश्वरीवर ईश्वरीचं कुणावर प्रेम आहे का, तिचा कोणी मित्र आहे का, ही सर्व काही माहिती त्या नम्रताकडून काढून घेतात. तेव्हा आता नम्रता म्हणते की ईश्वरीच्या आयुष्यात आत्तापर्यंत कोणी नाही, सर्व काही ईश्वरीबद्दल ती सांगते. आणि आता अंजली आणि आजी जेव्हा विचारतात की अगं नम्रता, ईश्वरीचे आईवडील, तेव्हा आता नम्रता त्यांना सांगते ईश्वरीचे आईवडील नाहीत आणि माझे आईवडील आहेत, तर त्यांनीच आता ईश्वरीचा सांभाळ केलेला आहे. कारण म्हणजे माझी जी काही मावशी आणि काका होते तर त्यांचीही छोटी मुलगी, परंतु लहानपणीच त्यांचा अपघात झाल्यामुळे ईश्वरी आमच्याकडेच राहते आणि ईश्वरी आमच्याकडे राहते. परंतु खरंच खूप अशी मनमिळाऊ स्वभावाची माझी ईश्वरी आहे आणि आत्तापर्यंत ती कायम दुसऱ्यासाठी सर्व काही करत असते. तेव्हा मात्र आता ईश्वरी ठरवते की आज मात्र इतका आनंदाचा दिवस आहे, मग आता अर्णव सरांना इंदोरची जिलेबी तर खायला घातलीच पाहिजे. ईश्वरी घरी येते, घाईघाईने अगदी जिलेबी बनवते आणि सर्व काही ते पॅकेज करून मात्र नम्रता आणि ईश्वरी तिकडे राजा शिर्केंच्या घरी जाण्याचं ठरवतात. जेव्हा आता तेथे जिलेबी घेऊन आल्यानंतर वल्लरीचा तर खूप असा जळफळाट होतो, परंतु आता आजी आणि अंजली या दोघींना खूप असा आनंद होतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी त्यांना ती जिलेबी देते, तर ईश्वरीच्या हातच्या जिलेब्या खाऊन आता सर्वांना इतका आनंद होतो. आणि अर्णव जेव्हा पहिल्यांदा ईश्वरीच्या हातची जिलेबी खातो तेव्हा मात्र आता त्याला खरंच ईश्वरीविषयी एक वेगळीच भावना मनामध्ये होते. जो गैरसमज त्याने दूर के करून घेतलेला असतो ईश्वरीबद्दल, तो आता स्वतःचा तो गैरसमज दूर करतो. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांना काय असं सरप्राईज देतात आणि लवकरच ते मात्र आता प्रेमबंधनात कसे अडकतात अंजली आणि आजी मात्र त्यांना लवकरच कसे एकत्र आणतात हे बघ खूप असं रोमॅन्टिक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.